हो तू लावले मगापासून कुरकुर कुरकुर.
काय हो तुमचं असलं बोलण्यासारखं असतं? मी कधी तुमच्या माग कुरकुर कुरकुर लावली या?
मग काय तर कुरकुर नाही तर काय? हा, गाडी बंद पडली काय की?
हा, ती गाडी बंदच पडणार, मला माहितच होतं.
मग कुठे चालली पण?
राहू द्या. जाते मी. चालत मसनात.
कुठे चालली? मसनात कुठे चालली?
मग काय तर रोजच तुमचं सारखं आहे ते कुरकुर कुरकुर.
अग पण गाडी इथं आहे, तू कुठे चालली?
चालली मी आता सरळ.
सरळ कुठे चालली तिकडे डोंगरात? अग जाऊ ना गाडीवर मग खाली ना.
नाही ना, सदा नका तुमची गाडी बंदच पडते या.
गाडी बंद पडती म्हणल्यावर मग घ्यायला सांग ना तुझ्या बापाला.
का बर, माझ्या बापानं काय ठेकाच घेतलाय काय?
योग तो त्याचाच फोन आला वाटतं.
हा ठेवा डबडं बंद करून, सारखं मीच बॅलन्स करते, वैताग आला मला. राहू द्या राहू द्या, मी चालली.
अगं थांब थांब बाय, अगं थांब, अगं इकडं लय मोठं वाघ का हत्ती आहे तर.
असू द्या,
मग कुठे चालली पुढं?
जाते असंच.
गाडीवर जाऊ की.
राहू द्या, जाते मी चालतच.
अगं थांब की, ए थांब की,
काय थांबकी थांबकी
मग जाऊ की आपण.
नग,
का
काय सारखीच बंद पडते, काय करू मग तिला? आणि दुसऱ्या नवरा किती माया करतात माहित आहे का?
दुसऱ्याच नवरा करत्यात माया, मग त्याचं काय झालं तेव्हा?
मग किती ते बायकांची माया करतात, साड्या घेते ते, ती हे करते, इकडं फिरायला नेते ते शिमला कुठं कुठं गोव्याला. तुम्ही कधी नेता का? महाराष्ट्राच्या बाहेर तर नेले का कधी?
हा मग आता जाऊ की आपण पोरं झाल्यावर.
पोरं झाल्यावर जाते ती का काय?
मग काय एवढं होतंय त्याला?
आताच हे फिरायचं वय आहे का पोरं झाल्यावर फिरायचं वय असतं?
त्याला काय होतंय मग? चल की मग.
नाही मी येणार, ती सारखीच गाडी बंद पडते, काय करू?
अग मग
आणि ते चार भीतीच्या आतच तुम्ही बंद करून ठेवताय, तुम्हाला काय वाटत नाही का?
नाही वाटत मला.
हा तुम्हाला कसं वाटेल? काम करलं हे केलं घरचं तेच बरं वाटतंय ना, दुसरं फिरायचंही नाही तुम्हाला बरं वाटत.
हा मग त्याला काय होतंय?
चालली मी, राहू द्या
ए
राहू द्या,
अगं कुठं चालली तिकडे मसनात? ते तिकडे डोंगर आहे लय मोठं.
असू द्या, चालली मसनात.
अरे काय काय गरज आहे का? हा तर
काय कुठं फिरायला नेत नाही, काय नाही काय नाही.
अरे यार तू येणार आहे का नाही? काय इज्जत काढते तू माझी सारखी सारखी?
काय काढली हो इज्जत? मी नाही येणार, येणार नाही म्हणजे नाही.
एकदाच सांग तुझं काय म्हणणं आहे ते, एक सांग मला एकदाच.
अहो तुम्हाला माहिती आहे का दुसऱ्याचं नवरं किती बायकांना नेतात माहिती आहे का फिरायला लांब लांब गोव्याला? तुम्ही कुठे नेलंय हो मला? कुठं तर नेलंय का तुम्ही मला? कुठं हनीमूनला नेलं का म्हणलं तर काय?
मग जाऊ की मग आता पोरं झाल्यावर.
पोरं झाल्यावर जातात का?
मग काय होतं त्याला?
तुमचं ना असलं बोलणं असतंय, राहू द्या.
आता मी बसतोच बघ इथं खाली.
हा बसा
हा बसतोच
बसा, काय करायचं करा, मी चालली.
इथं लोळेन बरं का मी.
हा लोळा, तुमचीच कपडे घाण होतेली.
तिच्या आईला बघ बघ इथं या दगडावर जीव देईन मी.
तिथं कशाला, तिकडे दऱ्या मोठे येते की.
आणि तसाच येईन तुझ्या सासरवाडीला.
तिथं नका येऊ, तिथं आधीच गोंधळ घालता इतका मैंधाळा.
हा, तसं बी तुझी तिकडची मला नावं ठेवते ती.
हा, मग गपचिप बसा.
एवढा पॉश राहून सुद्धा नावं ठेवते ती.
हा, राहू द्या.
अगं थांब की, मला एक सांग, तुला ऐकायचं का नाही माझं?
काय ऐकायचं आहे हो?
मी जाऊ दे, मी बसतो इथं, जाऊ दे.
तुम्हाला सांभाळणं होत नाही तर मग कशाला बायको केली?
का मी कुठं नाही म्हणलो सांभाळायला, तूच काय आडवापणा करते?
मग काय आडवापणा केला? काय केलं सांगाय की, काय नाही ऐकलं?
मग काय तर तिकडे सिमला, नोटीन, दार्जिलिंग मला नाही ते आवडत कुठं फिरायला.
अहो नाही आवडत, पण पाक बघा माझा हात किती रानात काम करू करून मरली की मी. थोडं काय फिरायला जावं म्हणलं तर नाही नाहीच म्हणताय. आणि तुम्ही कधी काय घेतलं हो? ही माहेरची साडी आहे माझ्या, माहित आहे का?
मग त्याला काय होतंय तेव्हा?
त्याला काय होतंय म्हणजे? माझ्या काम करून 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 हात माझं पाक, ही 4 वर्ष झाली की लग्नाला, कधी फिरायला नेलं का तुम्ही?
अगं देव, मग आता काय पोरं झाल्यावर जातात, जायचं आहे की निवांत.
पोरं झाल्यावर जातात का फिरायला?
मग काय होतं त्याला? काय उगाच सारखं वैताग दिलाय का तो? तुला वैताग दिला बरं का.
काय होता, काय दिलाय?
ती पाय बघ तुझं कुठं पाय आता पुढं का
हा राहू द्या राहू द्या, पाय बघू हे बघू, तुमच्याच पाया पडते धरा.
मग पाय बघू.
हा राहू द्या.
तूच म्हणते आता तिकडं शिमला उटी पेक्षा इथलं महाराष्ट्रातलं कुठं तर जवळ ठिकाण बघ ना, तिथल्या तिथं आपण फिरून येऊ.
मी म्हणलं की पुण्याला
मग जाऊ की मग, त्याला कुठं नाही म्हणलं, पुढच्या आठवड्यात जाऊ की.
पुढच्या आठवड्यात नाही, आताच
मग कसं काय त्याला होतं, काम बिम उरकून जाऊ ना, काम उरकून जाऊ ना, रानातली कामं थोडी येते तेवढी उरकली की जाऊ.
आताच
बरं जाऊ दे ते. आता तुला कुठं जायचं आहे, माहेरला जायचं का पुण्याला जायचं आहे?
तुम्ही ठरवायच ते. मी माहेरला गेली ना तर येणारच नाही, तुम्हीच ठरवा काय करायचं.
मग जाऊ ना, चल फिरायला. मग चल मग.
हा आधीच असं गुढीत बोललं असतं काय झालं असतं, चल बाया तिकडे फिरायला जाऊ ही करू, एवढं काही झालं असतं का? कपडे एवढे मळले असते का?
हा, ते मला इज्जत काढून घ्यायची होती ना.
हा इज्जत काढून घ्यायची होती. अगोदरच म्हणलं असतं तर मग नसतो का गेलो? एवढं आड रानात आणलं या भांडणं करत करत आला. मी बॅगत आता कपडे आणले ते आपल्या दोघांचे, इकडचे इकडे जाऊ आपण पुण्याला.
बरं बरं चालतंय, चल.
हा चला.